आज MAB अंधविद्यालय उदगीर येथे स्वतःचा जन्मदिवस आणि यूट्यूबचे 350K झाल्यामुळे तसेच विद्यार्थ्यांना टी शर्ट आणि स्नेहभोजन देऊन माझा जन्मदिवस येथे साजरा करण्यात आला. खरंच जीवनात दृष्टीचं काय महत्त्व असतंय ते या चिमुकल्याच्या समावेत जाऊन लक्षात आलं. तर व्हिडिओ एन्जॉय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तो लाजायचं नाही, काय नाही हो, आम्ही सगळे बिनलाजे हवा आलेले. हा हा हा. तर सगळ्यांनी लक्ष द्या. नागू आपला तुमच्या समोर एक सुंदर असं गाणं म्हणणार आहे, सगळ्यांनी ध्यान देऊन ऐकायचं. हा कर, तुझं पूर्ण नाव सांग नागू आणि गाण्याची सुरुवात कर. हा.
नागेश मारुती जुकरे.
हा.
गाव आळंदी, राहणार आळंदी, जिल्हा नांदेड, तालुका बिलोली.
राईट. टाळ्या वाजवा एकदा नागूसाठी. हा चला म्हणा आता गाणं. हा.
कोणतं म्हणू?
तुझ्या आवडीचं जे गाणं तुला सगळ्यात चांगलं म्हणता येतंय.
हा.
चल म्हण रे का.
गवळण म्हणतो, गवळण.
हा गवळण म्हणा. हे लक्ष द्या रे, शांत बसा.
कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, यमुनीच्या तेरी येशील का, चोरून भेट मला देशील का, यमुनीच्या तेरी येशील का, चोरून भेट मला देशील का, सांग ना बोला ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, मथुरीच्या बाजारी येशील का, दही दूध चोरून खाशील का, मथुरीच्या बाजारी येशील का, दही दूध चोरून खाशील का, सांग ना बोला ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला.
टाळ्या. हा आवाज काढ तू, मोरावणी आवाज काढायचा तर लांडोरवणी आवाज काढायला, बारीक आवाज.
सचिन रस प्यायला ये म्हणलं मामा.
हा एवढंच येतंय.
हा म्हणतो असं पूर्ण येते म्हणतो म्हणालो.
हा म्हण. हा आईला माझंच नाव सचिन आहे, होऊ दे जोरात.
सचिन रस प्यायला ये म्हणलं माय, रस प्यायला ये म्हणलं माय, हॉटेलवर बसून रस पित होतो, तू पाणीपुरी खा. सचिन कुमावत असतो, जान्हवीचा मनावर लय जीव हाय, उन्हात माल घेऊन जाय. जान्हवीचा मनावर लय जीव हाय, उन्हात माल घेऊन जाय. मनी मोगरा माल काय मनस माय, काय रस प्यायला ये म्हणलं माय. सचिन, रस प्यायला ये म्हणलं माय. रस प्यायला ये म्हणलं माय. सचिन, रस प्यायला ये म्हणलं माय. रस प्यायला ये म्हणलं माय. पाणीपुरी खावाले तिला लयच आवडस. पाणीपुरी खावाले तिला बोलते चटक. नकरा नकरा लई I bye, देखन रूप सुंदर आहे. नकरा नकरा लई I bye, देखन रूप सुंदर आहे. मनी मोगरा माल काय म्हणस माय, काय रस प्यायला ये म्हणलं माय. सचिन, रस प्यायला ये म्हणलं माय. रस प्यायला ये म्हणलं माय. सचिन, रस प्यायला ये म्हणलं माय. रस प्यायला ये म्हणलं माय.
येतो की माय. बिंदास म्हण, घाबरू नको, चौघच जण आहो आम्ही, लय नावता. हा.
हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. वेला गुलाब जुई चंपा चमेली, वेला गुलाब जुई चंपा चमेली, गा रही तराना बुलबुल राग मगर एक है. गा रही तराना बुलबुल राग मगर एक है. हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. कोयल की कूक न्यारी, पपीयल के देर प्यारी. कोयल की कूक न्यारी, पपीयल के देर प्यारी. गा रही तराना बुलबुल राग मगर एक है. गा रही तराना बुलबुल राग मगर एक है. हिंद देश के निवासी सभी जन एक है, रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है.
झालं का? एवढंच येतंय? मग टाळ्या रे, एवढंच येतंय म्हणा.
त्या थोडं वाका तुम्ही.
हा, याव का जमलं, धन्यवाद.
हार घ्या.
हा, राईट राईट, धन्यवाद सर.
मला तर ओळखीत हो की तुम्ही. हा, तर आपल्या यूट्यूब चॅनलचे 2.5 लाख सबस्क्रायबर बी कंप्लीट झालेत. कुठं झालेत माहिती आहे का? कल्पना टॉकीज पशी येताना. म्हणजे तुमच्याकडे येण्यासाठी चांगला संदेश भेटलेला आहे, बरोबर आहे का नाही? चांगली बातमी. समजा तुम्हाला जर एखाद्यानं चपातीन वरण भात खायला बोलविलंय आणि ताटात बिर्याणी आल्यावर मजा येते का नाही? तसं काम झालंय माझं. हा, तर आता आपण जास्त काही नाटक पाणी न करता केक आणलेला आहे तुमच्यासाठी खास. केक कट करू, सगळ्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. आपण जेवण सुंदर प्रकारे करूत आणि आजचा वाढदिवस साजरा करूत. ओके. घातलेले टी शर्ट मी दिलेले आहेत, त्याच्यावर आपल्या शाळेचं नाव आहे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे. काय अडचण? त्यामुळे धन्यवाद. तर आपण केक कापू थोड्याच वेळात. थोड्याच वेळात काय, लगेच. हे धरा रे इकडे. हां चला, हां घ्या, लगे हात लपेटे मी. हां हां, हे कुठे गेलीस का माय? हां, हे एक कान गाण्या, तुझं लक्ष कुठं आहे की बाबा? हां घे रे. बस, धन्यवाद. इकडलं.